मी उमेदवार म्हणून जसे इतर उमेदवार आता पावसामध्ये ते बेडीकुड्या घेऊन बेडक्या येतात ना, तसं नाही आहे. पाच वर्ष सर्व चंदगड आजरा गडहिंग्लजच्या सर्व जनतेने, माझ्या माय माऊलींनी सर्व बघितले आहेत. आज तेरा धनगडचे लोक आले होते. वीस वर्षात निधी अजून रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, शिक्षणाची सोय नाही आहे, रोजगार नाही आहे, एक एक साधा हॉस्पिटल नाही आहे, एक M B B S doctor नाही आहे. हां, आणि आमचे आमदार साहेब डॉक्टरांची काल मिटिंग घेऊन सांगतात, ते मिटिंगमध्ये काय झालं ते संवाद ऐका. खरं अशी परिस्थिती असते वेळी हतबल झालेत आणि विकास काम सोडून दुसऱ्याकडे काय पण बोलतात ते बरं नाही वाटत. आणि ही लढाई आता माझ्या हातात नाही राहिलेली आहे, ही जनतेने लढाई हातात घेतलेली आहे. आणि ते म्हणतात शिवाजी भाऊ तुम्ही आता काही चिंता नका करू, जनता तुमच्यासोबत आहे. युवक युवती जे आशा निर्माण झाले, आणि मी माझ्या जीवावर बोलत नाही, आदरणीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि यांच्यामधून जो विकास आपण एकशे तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावामध्ये आपण निधी दिलाय साहेब, कुठलं पद नाही. आज चंदगडची नगरपंचायत मंजूर करून आणली, आज चंदगडमध्ये पाच कोटीचा निधी झाला. आज हेरे सरजाम पंचावन्न गावाचा प्रश्न पन्नास हजारांना मिटवता आला, तो मिटला. आज भव्य दिव्य हॉस्पिटल नेसरी भागामध्ये सर्वात मोठं हॉस्पिटल होईल, चंदगड भागामध्ये मोठं हॉस्पिटल होईल. आज नर्सिंग कॉलेज होतील, मेडिकल कॉलेज होतील. आज गरज आहे तरुणांना, आज बेरोज बेरोजगार आहे, त्यांना रोजगारची गरज आहे. आणि म्हणून सर्व तरुण आपल्या ऑटो सकाळी सहा पासून ते रात्री दोन पर्यंत माझ्या दारात दिसतात आणि त्यांची त्यांचे भाव कळतात की काय त्यांनी अंगावर त्यांनी घेतलेले आहेत. प्रत्येक गावात आज मला पोचतोय, पोचायचं आहे आणि सर्वांगीण विकास प्रत्येक गावातला. ह्यांच्याकडे कसं असते, हे गटातटाच्या राजकारणामध्ये लोक काय करतात की बाबा किती मतदान झालं आपल्या गावात, मतदान नाही झालं मग ते गावाचा विकास ते लोक थांबवतात. आपल्याला ते नाही करायचं आहे. आपलं कुटुंब आहे, आपली चंदगड आजरा गडहिंग्लज ही आपली कर्मभूमी आहे आणि ह्या कर्मभूमीमध्ये हा विचार करते वेळी राजकारण बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावरती एकदम सर्वांगीण विकास करायचा मनावर घेतल्यानंतर तो विकास करायचा असतो. कुणी मतं दिली ना दिला त्याचा प्रश्न असतो, त्याचा अधिकार असतो आणि विकास करायचा हा लोकप्रतिनिधीचा हे असतो. म्हणून कोणताही पद नसतेवेळी एवढं सिरियसपणाने आज केंद्रातले दोन मंत्री आले, गोव्याच्या राज्याचे मुख्यमंत्री आले, आज आमच्या राज्यांचे आमचे उपमुख्यमंत्री आले, एकनाथ शिंदे साहेबांचा जाहीर असा आशीर्वाद आज राजसाहेबांनी आज एवढा आशीर्वाद दिलाय. आज उद्धव साहेबां सेनेचे आज सर्व सैनिकांना आशीर्वाद दिले आहेत, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्त्यांनी राजीनाम्यामधून आशीर्वाद देण्यासोबत काम करतोय. तर हा विषय लक्षात घ्या.
नाही, याच या हम्म,
आणि जय जवान जय किसान हा महाराष्ट्रामधला पहिला मेळावा आहे.
हम्म,
आपण तो सर्वांच्या आशीर्वाद घेतला आणि सैनिकी शाळा, सैनिकी भवन आपले स्वप्न आहे आणि त्यांच्या माध्यमातून जो विकास आपण बघतोय तेवढंच राजकारण आपले वीस तारखेला राजकारण आमचं कार्यकर्त्यांना, पक्षाच्या नेत्यांनी सगळ्यांना आले.
हम्म, हम्म,
आता लेटेस्ट तेरा तारखेलाच ह्याच महिन्यात येऊन गेले.
हम्म,
आज वीस दिवस पण नाही झाले, पंचवीस दिवस पण नाही झालेत.
हम्म,
याचा अर्थ पक्षाचा आशीर्वाद मनापासून आमच्यासोबत आहे, याच्यामध्ये काही सांगायची गरज नाही.
हम्म, हम्म,
आणि पक्ष सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. मी एकदा पुन्हा एकदा म्हटलं, मला विचारलं घराणेशाही, मला घराणेशाही संपवायची नाही, घराणेशाही थांबवायचे की ते फक्त घराण्याचा विचार करतात.
हम्म, हम्म,
तुम्ही थांबा, विकास आम्हाला करू द्या, एक संधी द्या. आणि तुमच्यातला एक मुलगा शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि तो एक काय पद नसते वेळी काय करू शकतो, म्हणून मला घराणेशाहीला विरोध आहे.
हम्म, हम्म,
घराणेशाहीचा माझा असा, माझे पण संबंध त्यांचे चांगले आहेत, कारण घराणेशाहीला काय विरोध आहे की त्यांच्या घरामध्ये एकदा, दोनदा, तीनदा किती वेळा आमदारकी बघायची, किती वेळा खासदारकी बघायची आणि विकास. आज चंदगडमधला हॉस्पिटल बघा, आज लोक घोंगड्यातून आज पण आणून आमचा डिलिव्हरी परिस्थिती असतात, जागा मरतात. कोल्हापूर वेंग आपला बेळगाव बेंगलोर रोड बघा, एक्कावन्न लोकांचा जीव बळी घेतले.
हम्म,
आणि तुम्ही तुम्ही इथं राहत नाही, तुम्ही बेळगावला असता, तुम्ही कर्नाटकच्या राहता. आमदार आमचे तीस वर्षापासून एक आमदारकीच्या इथे कधी पाच वर्षात एकदा भोगवतात. एकाने आमदारकी भोगले, त्यांनी तीन वेळा आमदारकी भोगलेत. मग जनतेसाठी तरुणांसाठी काय केलं ते दाखवा ना. कशाला आपण लोकांना परत आणि खोटे आश्वासन लोकांचे बळी घेता, अजून किती बळी घ्यायचे आपल्याला? म्हणून आपल्याला सर्वांगीण विकास हाच मुद्दा आहे. आणि दलित समाज, वंचित समाज, मुस्लिम बांधव, मला सगळ्यांच्या गोष्टीला जे वंचित जिथे असेल त्यांना तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि आमचा समाजांच्या दृष्टिकोनातून आपण फक्त विचार करतो आणि फक्त ते सुद्धा आमच्या डोक्यात काही मीडिया मी मान्य करतो.
हम्म,
मागच्या वेळी लोकांनी माझ्या विरोधात सर्व हा प्रचार केला.
हम्म,
खरं या जनतेने सांगावं, जनतेला त्यांनीच सांगावं की शिवाजी पाटील, शिवाजी शट्टूबा पाटील ह्या ह्याच्या व्यक्तींनी कोणाला आपल्याला माझ्यापासून कोणाला त्रास दिलाय की कोणाचं मी नुकसान केले की कोणाचे नोकरीसाठी पैसे घेतलेत की कोणाला काम करून दिल्यानंतर पैसे घेतलेत की कोणाला काम करून देतो म्हणून पैसे घेतलेत, हे विचार करा. आज आम्ही सगळं घर दार कुटुंब सोडून आम्ही इथं स्थायिक झालोय. आज पाच वर्ष मतदारसंघामध्ये आठवड्यात चार दिवस मतदारसंघात असतो, दोन दिवस मंत्रालयात असतो. लोकांना माहिती आहे माझा हा प्रचार किती कोणी काही करावं, खरंही जनतेला, युवांना, युवतींना आणि माझ्या लाडक्या बहिणीला माहिती आहे की आज त्यांचा भाऊ काय करतोय, आणि माझ्या युवकांना माहिती आहे त्यांचा शिवाभाऊ काय करतो, आणि माझ्या आईला माहिती आहे त्यांचा पोरगा काय करतो. या नेत्यांची गरज नाही की आणि माझी क्लिअरन्स घ्यायचं. माझं काम माझं सुरू आहे आणि मला विकास काम मला करू द्या, हीच माझी प्रामाणिक. पहिला भाषण लिहून द्यायचं आणि बोल म्हणायचे, मी अवघडून जायचो.
हां, हां.
आता मला गरज लागत नाही.
हं, हं.
प्रत्येक गावातल्या मला अडचणी समजून घेतल्या, प्रत्येक गावाला अडचणीला मी मात करून पुढे गेलोय. आज माझा दौलतचा प्रश्न असेल, हेरेसरांचा प्रश्न असेल, चंदगड नगरपंचायतचा असेल, आणि काय काय ऐंशी मधल्या पंचावन्न आपण बी जिंकलेत ग्रामपंचायती, दहा बिनविरोध केलेत. याच्यामध्ये लोकांच्या समस्या जाणल्या आणि समस्येचा आपण हाल केलेत, प्रश्न सोडवलेत.
हं, हं.
आणि त्या दृष्टीवरती आपल्याला ह्यांच्यावर काही खोटं बोलून चांगली भाषणं करून काय आपल्याला लोकांना फसवायचे धंदे नाही केलेत. आज चौदाशे लोकांना, बेरोजगार लोकांना आपण नोकऱ्या दिलेत. तर मी समाधानी नाहीये. मला दहा कंपन्या आणून पन्नास हजारच्या वरती रोजगार द्यायचा आहे. आज पर्यटनाच्या बाबतीत कमीत कमी पन्नास हजारच्या वरती पुढे जायचं आहे. आज सैनिकी शाळा, आज इंग्लिश स्कूल, आज दिल्ली बोर्ड शाळा आणून प्रत्येक आपले विद्यार्थी एका सक्षमपणे पाय उभे करायचे आहेत. नाहीतर गोकुळ आणि केडीसी आणि दल भीक मागायला दारात नेत्यांच्या कुठे राहू नये. चंदगडची चंदगड असेल, आजरा असेल, कडले असेल, युवानी आपल्या पायावर उभ्या राहण्यासारखं व्यासपीठ तयार राहील आणि एक स्पोर्ट्स अकॅडमी असेल, सर्वांगीण विकास. आणि मला ज्या आमदार घराण्यामध्ये ते आमदार राहिले, त्यांचे वडील आमदार दोन राहिले, त्यांचे मेवणे खासदार झाले, त्यांचे सासरे खासदार झाले, जिल्ह्यातले होते, ते आम्ही निवडून दिलं. कारण दौलत बंद पाडला दहा वर्ष. दुसरा एक नेता प्रत्येक दर इलेक्शनला पक्षबदली करत राहतो, दौलत चालवली. आज त्या नेत्यांची परिस्थिती काय होईल आणि अशी होऊ नये आमची इच्छा आहे. कारण निर्णय क्षमता चांगली पाहिजे. मला पण सर्व पक्षाचा मला ऑफर आल्या, कारण मला माहिती आहे मला विकास करायचा आहे, मला आमदार होण्याचं स्वार्थ नाही आहे. आमदार झाल्यानंतर मला विकास करायचा आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच हा विकास होणार आहे. केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे. आणि एकदा का ह्या चंदगडच्या जनतेने एकदा विश्वास टाकून ह्या शेतकरी मुलाला एक गांभीर्य घेऊन जर एक आमदारपद दिलं तर मी आमदारपदासाठी आमदारपद नसतेवेळी दीडशे गावात फंड आणू शकतो. तर आमदारपद दिल्यानंतर मी काय करू शकतो ह्या गोरगरीब मायमाऊली जनतेला सगळ्यांना माहिती आहे. आणि पूर्ण तिन्ही तालुक्यातली जनता भक्कमपणाने दिवस रात्र माझ्याशी राबतात आणि आतापासून बोलायला लागले, भाऊ गुजराळ उधळायचा तेवीस तारखेला येतो. आणि ही एवढी आज पहिल्यांदा घडते. आणि जय जवान आज तिन्ही हातात घेतलेल्या निवडणूक आहेत. माझ्या बहिणीने निवडणूक हातात घेतलेली आहे, तरुणांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि आम्ही शांतपणे सर्व हे आनंद नवीन होतो आणि पूरग्रस्त पाण्याच्या वेळी मी फक्त आलो होतो, मी पण अपेक्षित नव्हतो. आणि त्यावेळेचे अनेक राहिलं, त्यावेळेचे आदरणीय अण्णा भरमोरा पाटील माझ्यासोबत जात आहेत. कारण मी एक तुमचा उल्लेख राहिला मी सांगून जाईन.
हं.
की परमाअण्णासारखा नेता जर चंदगड तालुक्यात जन्म झाला नसता आणि अठरा धरणं आणि तलाव नसते तर माझ्या शेतकरी बांधवांचं कुटुंबाचं आणि काय झालं असतं आणि या डेऱ्या कुठून आल्या असत्या, या पतसंस्था कुठून आल्या असत्या आणि या सेवा सोडे विकास कुठून आला असता मला माहीत नाही.
हम्म. हम्म.
तर त्या नेत्याचा आवर्जून उल्लेख करेन की असा नेता पुन्हा होणार नाही आणि त्यांच्यासमोर मला विकास त्यांनी जे सुरुवात केला तो विकास फूट पुढेपर्यंत घेऊन जायचा आहे.
गणित कुठं चुकलं आणि आता काय आहे परिस्थिती?
गणित काय होणार, त्यावेळेला कोणाला अंदाज नव्हता आला आणि त्यावेळेला अंदाज नव्हता त्यावेळेला अंदाज नव्हता आला आणि त्यावेळेला लोकांनी माझा अप्रचार केला.
हम्म, हम्म.
आता पण लोकांनी अप्रचार चालू केला
हम्म.
आणि इथं मी ओपन चॅलेंज देतो, ओपन चॅलेंज देतो, ओपन चॅलेंज देतो की सर्व उमेदवारांनी जे पाच उमेदवार आहेत ते चंदगडच्या भर चौकात किंवा तुम्ही सांगाल तिथे भर चौकात सगळ्या जनतेसमोर सगळ्या पक्षाच्या नेत्यांना बोलवा आणि त्यांचं विजन दाखवा.
हम्म. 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 हम्म.
आणि तुम्ही विजन दाखवून दाखवून किती लोकांचे रस्त्यावरून बळी घेतलेत, किती रोजगारांचा अन्याय केलात, किती रोजगारांना फसवलात, किती मायमाऊलींचे धनगरवाडीचे बळी घेतलेत आणि असे तुम्ही तुम्ही तुमचा विषय मांडा, माझा विषय मांडूया. माझ्याबद्दल हा प्रचार करून काही लोकांचा तुमचं भलं होणार नाही. मी प्रामाणिकपणे काम करतोय आणि लोकांना काम दिसते आणि कामाच्या जीवावर आपल्याला विकास काम करायचे. राजकारण हे शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेब लाड लाडक्या बहिणी योजना आणली. आज त्याच्याबरोबर हातात हात घालून देवेंद्र फडणवीस आमच्या आदरणीय नेते, आमचं दैवत, ताकदीने काम करलेत की लाडकी बहीण योजना ह्या नेत्याने आणली. आणि मी आज युती धर्म म्हणून आपल्याला अजित पवार आलेत, खरं तो एक आमदारबद्दल स्टेटमेंट पाठवतो तुम्हाला, मी मी राजकारण सोडेन खरं भाजपमध्ये जाणार नाही, याचं स्टेटमेंट शोधा आणि सांगा.
त्यांनी तिथे मी बोललो.
आणि आज तो भाजपच्या जीवावरतीच हा एवढा फंड दाखवतोय आणि आमच्याच नेत्यांचे फोटो घालतो आणि त्यांचे घर आमची लाडकी बहीण योजना आम्ही राबवलं म्हणतो. एवढे लाचारी माणसाने पत्करू नव्हे, नशिबात असते. अपघाताने आमदार झालात, तुम्हाला विकास करायची संधी होती, तुम्ही नाही केलात. आता आता हातबल झालेत, आता म्हणतात शिवाजी पाटील नको कोणीतरी बघा, अशी त्यांची अवस्था झाली. ऐकून खूप वाईट वाटते. शिवाजी पाटील का नको? कारण का त्यांना माहिती आहे एकदा शिवाजी पाटील आला की हा लोकांना विकास करेल, गावागावात तरुण मुलं मुली वयोवृद्ध आणि वयोवृद्धांचं सगळं होईल. आणि हा माहिती आहे की शिवाजी पाटील काय नसते वेळी जेव्हा दहा मंत्री येतात, जेव्हा दोन केंद्रीय मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, दोन वेळा गृहमंत्री येतात, ग्रामविकास मंत्री येतात आणि एवढा निधी देतात, त्यांना माहिती आहे की यांचं घर घराला टाळा लावा लागेल, यांच्या संस्थाला टाळा लावा लागेल, का यांची दुकानदारी बंद होईल, लोकांना फसवायची, लोकांना लुबाडायची. आणि अजून बरेच माझं जानेवारीपासून कामाला सुरुवात झाली. शाळेची मुलं शाळेच्या मुली, कॉलेजची मुलं, कॉलेजच्या मुली प्रत्येक गावात स्वामीपतीच्या नावाने बसेस चालू येतील आणि काहीतरी कायमस्वरूपी चालावे म्हणून एक डिझेलचा किंवा खर्च म्हणजे शंभर रुपये प्रत्येक विद्यार्थ्यांना, त्याच्यापेक्षा कमी. आणि ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नसेल ते स्वामी परिस्थिती मी भरेन. आणि तुम्हाला सर्वांसमोर सांगितलं की ह्या आमदारकीचा मला सर्वांना आशीर्वाद दिल्यानंतर मला आमदारपद भेटल्यानंतर त्या आमदारकीच्या एक रुपयाला मी माझे गुरु अक्कलकोट स्वामी समोर शपथ सांगतो, एक रुपयाला मी हात लावणार नाही. हा पगार पूर्ण समाजातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असेल. आणि जे काय मला मला जीवनात देवाने खूप काही दिलं आणि मी खूप काही सोसलं, आता जे काय असेल हे जीवनच माझ्या सर्व समाजासाठी मला घालवायचं आहे, हे प्रामाणिकपणे मी कबुली देतो. मला कुठल्या यांच्या राजकारणासारखं मला करायचं नाही. ह्यांचे दहा निवडणुकीला दहा गट वेगळे, यांचा गोकुळला वेगळा, केडीसीला वेगळा, ग्रामपंचायतीला वेगळा, विधानसभेला वेगळा, झेडपीला वेगळा, लोकसभेला वेगळा, असं नाही करायचं आहे. एकच करायचं आहे. परमांना आमचे आदरणीय नेते त्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला भक्कमपणे भारतीय जनता पक्षात बाहेर रचवायचं आहे. आमच्यासोबत जे आले त्यांचा पण विकास आपल्या त्यांच्या गावात प्रत्येक गावातला करायचा आहे आणि आमची संघटना मजबूत बांधायची हेच माझा उद्देश आहे.
ओके, धन्यवाद सर.